राजू शेट्टी यांनी जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यात विधानसभा निवडणूक लढवावी. स्वाभिमानी शेतकरी संघटना जालना जिल्ह्याची विशेष कार्यकारिणी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये सर्वानुमते ठराव संमत करण्यात आला की मराठवाड्यातील ऊस, कापूस, तूर, सोयाबीन व दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आपण मराठवाड्यातील घनसावंगी विधानसभेची निवडणूक लढवावी अशी विनंती करणारा ठराव संमत करण्यात आला आहे. मराठवाड्यात ऊस, कापूस, तूर, सोयाबीन उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात आहे. गोदावरी नदीकाठच्या परिसरात मोठा ऊस पट्टा आहे. या परिसरात अनेक साखर कारखाने आहेत. मात्र ते कारखाने शेतकऱ्यांना योग्य दर देत नसल्याने हे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. दुग्ध व्यवसायाला मोठा वाव या गोदापट्ट्यात आहे. मात्र योग्य दर मिळत नसल्यामुळे दूध उत्पादक ही या भागात कमी आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून धवल क्रांती ही या भागात निर्माण नक्कीच होईल अशी भावना सर्वसामान्य शेतकऱ्यांची तसेच सर्व पदाधिकाऱ्यांची आहे. त्यामुळे आपण या प्रस्तावाचा विचार करून घनसावंगी मतदारसंघातून येणारी विधानसभा लढवावी अशी इच्छा घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील तसेच मराठवाड्यातील शेतकऱ्यांची आहे. आपल्याकडून नक्की सकारात्मक प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा या ठरावपत्रात व्यक्त करण्यात आली आहे, अशी माहिती स्वाभिमान शेतकरी संघटने जिल्हाध्यक्ष सुरेश काळे यांनी दिली आहे.
म्हणणं काय, मागणी काय?
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आज जिल्हा कार्यकारिणी बैठकीमध्ये सर्वानुमते एक ठराव संमत करण्यात आला की येणाऱ्या विधानसभेमध्ये घनसावंगी विधानसभा मतदारसंघ या मतदारसंघातून राजू शेट्टी साहेबांनी विधानसभेची निवडणूक लढावी. या भागात 3 साखर कारखाने आहेत आणि एक गुळ पावडर कारखाना आहे. ऊसाचं मोठं क्षेत्र या भागात आहे. तसेच कापसाचं, तुरीचं आणि सोयाबीनचं उत्पन्नही या भागात मोठ्या प्रमाणात होत आहे. गेल्या 2 वर्षापासून कापसाचं आणि सोयाबीनचं दराचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेला आहे. या भागातील या शेतपिकांना जर न्याय द्यायचा असेल तर आदरणीय राजू शेट्टी साहेबांनी या विधानसभा मतदारसंघातून राजेश टोपेंच्या विरोधात विधानसभेची निवडणूक लढवावी असा सर्वानुमते आज ठराव संमत करण्यात आला आणि तो ठराव राजू शेट्टी साहेबांना आम्ही पाठवणार आहोत.
तिथल्या आमदाराविरुद्ध रोष आहे का जनतेचा? म्हणजे तुम्हाला काय जाणवतं की तिथं लढवावी, तिथं अनुकूल वातावरण शेतकरी संघटनेला आहे असं का वाटतं तुम्हाला?
हा मोठा ऊस पट्टा आहे. या भागातील ऊसाचं उत्पन्नही चांगल्या आणि उच्चांकित टनानी मिळते. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना जो मिळणारा कमी दर आहे, पर्यायाने पश्चिम महाराष्ट्रात जो 3500 रुपये दर मिळतोय आणि या भागातील कारखानदार 2600-2500 रुपये दर देतात. त्यामुळं आमचा 1000 रुपयांनी कोण खिसा मारतंय हे सर्व जनतेला माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे. या कारखानदाराच्या विरोधात जर वचक निर्माण करणारे राजू शेट्टी साहेब जर प्रत्यक्षात या मतदारसंघातून निवडणुकीला उभे राहिले तर नक्कीच आम्हाला यश मिळणार आहे आणि शेतकरी आम्हाला साथ देतील अशी आम्हाला विजयाची शाश्वती आहे.